बदलणार आहे. आणि म्हणून विचारपूर्वक तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. तुम्ही तर मतदान भाजपला करणार आहात, पण जे करणार नाहीत त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की आमच्या निवडणुकीचा अजेंडा काय आहे. आमचा अजेंडा काँग्रेसला विरोध करणं, राष्ट्रवादीला विरोध करणं हा आमचा अजेंडा नाही आहे. आमचा अजेंडा काय आहे की जत शहरामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणं. पायाभूत सुविधा म्हणजे काय? गटारी स्वच्छ होत नाही, पाणी 8-8 दिवस येत नाही, पहाटे 2ला येते, रात्री 12ला येते, 4ला येते, 6ला येते, कधी 10ला येते, कधी कामावरती गेल्यानंतर दुपारी 2ला येऊन गेलेलं असतंय, कधी संध्याकाळी येते. म्हणजे त्याचा ताळमेळ नाही. आलं तर ते स्वच्छ येत नाही. आणि मग काय पाहिजे? पाणी पुरवठ्याची चांगली स्कीम पाहिजे. आता आपल्याला पाणी पुरवठ्याची स्कीमचं काम चालू आहे का बंद आहे? कुणा कुणाला माहित आहे पाणी पुरवठ्याची स्कीम चालू आहे की बंद आहे? जोरात बोला की. नवऱ्याला दाब कसं देता घरात, तुझा आवाज काढा जरा जोरात. हा, पाणी पुरवठ्याचं काम सुरू आहे. 40 वर्षापूर्वीची ती पाणी पुरवठ्याची योजना होती. आता या शहरातल्या महिला भगिनी तर भाजपलाच मतदान केलं पाहिजे. यासाठी केलं पाहिजे की आता तुम्हाला रेग्युलर आणि स्वच्छ पिण्याचं पाणी येणार आहे. रेग्युलर 365 दिवस आणि 24 तास, कधीच पाणी नळ बंद असणार नाही. आता 5 टाक्याची कामं सुरू आहेत. जरा स्कूटीवरनं फिरून राऊंड मारून या, बघून पाणी टाकीची कामं सुरू आहेत की नाही. मी तुमच्याशी खोटं बोलतोय. 60-70% आता पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय शहरातलं. मेन लाईनचं काम सुरू आहे. ज्या पाईपा पण ज्या बाहेरून यायच्या होत्या त्या पण पाईपा आलेल्या आहेत. तर हे काम आम्ही आता करतोयच ऑलरेडी. 4 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. जत शहरातल्या पिण्याच्या पाण्याचा पुढच्या 40 वर्षाचा प्रश्न आता आम्ही मिटवतोय. पुढच्या 40 वर्षानंतर जे कोणी लोकप्रतिनिधी असतील ते बघतील, तेव्हा आपण असू नसू फोटोत असू आपण. तेव्हा काय 40 वर्षानंतर बरेच जण आपण नसू द्या, नवीन मुलं आहेत ते पुढे बघतील. तर 40 वर्षाचा प्रश्न मिटला. आता गटारीची तक्रार जिथं जाईल तिथं आहे. गटारी स्वच्छ नाही, गटारी कुणी इकडं कामगारच येत नाही. तर आता त्यासाठी आम्ही 250 कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना प्रस्तावित केली आहे. म्हणजे आता जे उघडं गटार दिसतंय ते तुम्हाला पुढच्या वर्षी दिसणार नाही. पूर्ण शहराचं, एका गल्लीचं नाही, तोंड बघून नाही, माझ्या इथं मित्र राहतो त्या गल्लीतच मी गटार करतो, इथं आमच्या अध्यक्ष राहतात त्या गटारीचं काम करतो, इथं आमचा उमेदवार राहतोय त्या घरापुढचं गटार, असं नाही.
जे आम्हाला मतदान देणार, जे आम्हाला मतदान देणार नाही, त्यांच्या दारात सुद्धा आम्ही बंदिस्त गटार करतोय. त्यामध्ये दुजाभाव नाही. आणि आता ते फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही काम मंजूर करतोय. आता ती फाईल अंतिम टप्प्यामध्ये मंत्रालयामध्ये आहे. तर गटारीचा विषय संपला. मग विषय रस्त्याचा. आता आम्ही पाईपलाईनसाठी रस्ता उकरलाय. तुमच्या गल्लीत अजून उकरलाय की नाही? उकरलाय. तर आता परत एकदा उकरणार आहे. परत तुम्ही शिवाय देऊ नका. आता आम्ही एकदा रस्ता उकरणार पाईपलाईनसाठी, परत एकदा रस्ता उकरणार एप्रिलमध्ये गटारीसाठी. म्हणजे दोन्ही बाजूला गटारीसाठी एकदा उकरणार आणि मग तिसऱ्या आम्ही कॉन्क्रीटचा रस्ता करणार. हे तुमच्या लक्षात असू द्या. आता आमचे विरोधक भाऊ म्हणतील रस्ता सगळा उकरून ठेवला आणि मग पाईपलाईन करायची कशी? पाईपलाईन तर करायला रस्ता उकरावा लागेल, गटारी करायला रस्ता उकरावा लागेल. आता 2 वेळा आम्ही रस्ता उकरणार नाही, मी तुम्हाला आधी सांगतोय. परत डॉक्टरच्या नावानं तुम्ही शिमगा करायचा नाही. नगराध्यक्ष गेला रस्ता उकरला, इकडं रवी मानवर कुठे गेला, कुंभारताई कुठे गेल्या, आम्हाला रस्त्याने जाता येत नाही. तुम्हाला थोडे दिवस सहन करावं लागणार आहे. म्हणजे अगोदरच तुम्हाला सांगतो. म्हणजे आता पाईपलाईन, परत गटारी आणि मग परत 150 कोटी रुपयाचे अख्ख्या शहरातले रस्ते करायचा प्रस्ताव आम्ही मंत्रालयापर्यंत नेऊन ठेवलेला आहे. अत्यंत जबाबदारीने तुम्हाला बोलतोय, यातलं एक शब्द खोटा नाही. पुढच्या लोकांना तुम्ही विजन विचारा. तुम्ही नगराध्यक्ष झाल्यावर काय करणार, तुम्ही नगरसेवक झाल्यावर काय करणार, काय विजन आहे? काय देणार कोण? आणणार कोण? अगोदर सत्ता असताना त्यांना पाणी पुरवठा दिलेला आहे. इथे एखादं गार्डन नाही शहरासाठी. 12 वर्ष झाली नगरपरिषद, एक गार्डन नाही. एखादा समुद्र माणूस तिथं तसे काय, एखादा उंदी गावाचा तिकडचा बोरगीचा माणूस, कोलबगीचा माणूस जर इथं आला गुरुगुजरातचा 60-70 किलोमीटर वरनं आणि साहेबांना भेटायला आला, साहेब कुठं बाहेर गेलाय तालुक्यामध्ये, साहेबांना यायला 3 तास 4 तास लागणार आहे. एखादी बहीण आली दवाखान्यामध्ये कामासाठी आणि बसायचं कुठं? 2 भाकऱ्या बांधून आणले, खायच्या कुठं? खायचं नाही, पाठी लावते. मग जर एका झाडाखाली बसून एखादी ताई म्हणते मला खायचंय 2 भाकरी एखादी चपाती, तर गार्डन नाही. आता मी तुमच्याशी बोलत असताना 1 कोटी रुपयाचं नमो गार्डन आपल्या शहरासाठी मंजूर झालं. 1 कोटी रुपये. हे झालं शहरासाठी. प्रत्येक प्रभागामध्ये एक गार्डन आम्ही करतोय. प्रत्येक प्रभागामध्ये जिथं कुठे सेंटर असेल किंवा जिथं रिझर्व्ह जागा असेल तिथं आम्ही एक गार्डन तुमच्यासाठी करणार आहे. हे सांगतोय मी तुम्हाला, तुम्हाला माहिती असून द्या, नगरपालिकेची निवडणूक नुसती नगराध्यक्ष करायचं नाही, जत शहराच्या इतिहासातली ही पहिली एकमेव निवडणूक असेल. या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपा मतदान केल्यानंतर तुम्हाला आनंद वाटेल की आम्ही योग्य पार्टीला आणि योग्य उमेदवाराला मतदान केलंय, याचा आनंद तुम्हाला भेटेल अशी ही निवडणूक आहे. आणि म्हणून सोबत या आमच्या डॉक्टर साहेबांना आणि या दोन्ही उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून द्या. पुढे ज्या लोकांना मतदान करायचं होतं, मला ज्यांनी मतदान केलं आहे त्यातले काही लोकांना अरे आमची चूक झाली, आम्ही तुम्हाला मतदान करायला पाहिजे होतं, अशी लोक बोलतात. भेटून अनेक लोकांना बोलले की अरे आमची चूक झाली. जतच्या इतिहासामध्ये जेवढा निधी आला आहे त्याच्यापेक्षा जास्त निधी एक वर्षात आणलाय, एक वर्षात आणलाय. पुढच्या 2 महिन्यामध्ये 1800 कोटी रुपये चांगला टेंडर होत आहे. कोटी मंजूर होते, 55 कोटी रुपये मंजूर आहे. एक रस्ता 400 कोटी, एक 400 कोटी रुपये, आता 100 किलोमीटर रस्ता आहे ग्रामीण भागामध्ये. शहरासाठी काय येणार आहे? 250 कोटी रुपये योजना, 150 कोटी रुपये रस्ते आणि 150 कोटी रुपये प्राणी संग्रहालय. आणि संग्रहालय कुणाला माहिती आहे? आहे प्राणी संग्रहालय. तुम्ही बघितली बातमी? वाघ बघितला का? समोरून बघितलाय का? नाही. सिंह बघितला का? हत्ती बघितलाय? बघा, आपण जतला आणणार आहे हत्ती, जतला सिंह, जतला वाघ, पट्टेरी वाघ, बिबट्या आणि छोटासा अजगर जतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साप, गोरिला, वेगवेगळ्या प्रकारची हरणं, वेगवेगळ्या प्रकारची काळवीट, सगळ्या प्रकारचे ससे, पांढरे ससे, तांबडे ससे, सगळं घेऊन येणार आहे. किती प्राणी असणार आहेत? 400. आता विरोधक काल तर कुठं खाली बैठक झाली, त्या बैठकीचा माणूस मला भेटला, तो मला विरोधक असा प्रचाराचा मुद्दा करणार आहे, वाघ जतमध्ये काय करणार आहोत, वाघ जतमध्ये आम्ही काय करणार आहे? अरे जर प्राणी संग्रहालय झालं तर चांगली लोक जरा जोरात प्राणी बघायला जातील, सोलापूर जातील, विजापूर जातील, बेळगाव जातील. जर समजा 2000 लोक जतला रोज आली तर ती जेवतील म्हणजे हॉटेल आहे का? बाबा कुंभाराच आहे का? डॉक्टर हॉटेल आहे का? तुमच्यातलीच कुणीतरी एखादी ताई घालेल ना हॉटेल, तिथं जेवतील ती लोक, ते पैसे तुम्हाला मिळतील. ते चहा कुठं पितील? आमचं काय दुकान आहे चहाचं? नाही. माझ्या जत शहरातला एखादा गरीब माणूस ज्याचा चहा स्टॉल असेल, ते चहा पितील, तिथं ते कॉफी पितील, तिथं ते बिसलेरी घेतील, तिथं ते नाश्ता करतील. समजा प्राणी संग्रहालय बघायला ते उशीर आले आणि प्राणी संग्रहालय बंद झालं, मुक्काम कुठं करतील? जत मधल्या कुठल्या तर लॉजवर करतील. रोज 20 लाख रुपयाची नवीन उलाढाल जत शहरामध्ये या एका प्रोजेक्टमुळे होणार आहे. किती? 20 लाख रुपयाची. आमचं म्हणणं काय आहे, आमचा आर्थिक स्तर पण वाढला पाहिजे आणि जतला जे नाव ठेवा, ते दुष्काळी तालुका आहे, मी माझी पोरगी तिकडं देत नाही, ती माझी पोरगी काय त्याला फिरायला नाही, एखादा पॉईंट नाही, आम्ही गेलो तर नुसतं ते अंबाबाईच्या मातेच्या मंदिर दर्शन नाही, दुसरं काय नाही, बुटी वेळ जातात, आम्हाला सोडून देतात, पांडुवली जातात आणि आम्हाला मग जावा म्हणतात. म्हणजे काय सांगा, अरे मग आता आम्ही जर 150 कोटी रुपये 100 एकरातलं जर प्राणी संग्रहालय मंजूर होत असेल तर तुम्हाला आनंद होईल की नाही सांगा? मग तुम्ही भाजपला मतदान दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे? हे विचार विरोध पार्टीनं पण करावा. आम्ही विजन घेऊन आलोय त्याच्याकडे. आम्ही काय तर असं मला सूर्य आणून देतो, चंद्र आणून देतो, चांदणी आणून देतो असं काही सांगत नाही. जे होणार आहे तेच तुम्हाला सांगतोय. आणि हे मंजूर केलंय आता महाराष्ट्र सरकारनं, केंद्र सरकारनं प्रस्ताव जातोय. जे वेल एज्युकेटेड लोक आहेत त्यांना माहित आहे. आम्हाला एक वॉटर पार्क करायचा होता जतमध्ये आणि मी घोषणा केली होती विधानसभेच्या निवडणुकीत, होय मी वॉटर पार्क करणार. पण जरा अज्ञान होतं, फॉरेस्टच्या जागेमध्ये वॉटर पार्क करता येत नाही, फॉरेस्टनं मान्यता दिली नाही. आपल्याकडे 100 एकराची गरज आहे. जत शहरात सरकारी जागा शिल्लक नाही, एखादा मोठा प्रोजेक्ट जागा शिल्लक नाही. नगर परिषदेच्या करताना 6 महिने गेले जागा नगर परिषदेच्या इमारतीला मिळवायला, पंचायत समितीची इमारत करायला 6 महिने गेले जागा मिळवायला. आता तुम्हाला लाईट बिल येतंय, हे जे लाईट लावली आहे त्याला 18 लाख रुपये नगर परिषदेला बिल येतं महिन्याला. किती? जत शहरामध्ये जरा लाईट लावली त्याला 18 लाख रुपये जत नगर परिषदेला बिल येतं महिन्याला. मग आम्ही विचार केला त्या नगर परिषदेचे पैसे वाचले पाहिजे, पैसे कसं वाचतील? तर मग आम्हाला सोलार प्रोजेक्ट करावा लागेल. आणि म्हणून मी आता तुमच्याशी बोलत असताना जत शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची वीज आहे त्याच्यासाठी 5.5 कोटी रुपयाचा सोलार प्रोजेक्ट मंजूर केला आहे. 5.5 कोटी रुपये.
म्हणजे 6 महिन्याच्या नंतर हा सोलार प्रोजेक्ट तयार झाल्याच्या नंतर 1 रुपया सुद्धा नगर परिषदेला भरावा लागणार नाही. तर हे अगोदर का लोकांच्या लक्षात आलं नाही? सत्ता होती ना तुमच्याकडं, आमदार होते, सरकार होतं, मंत्री होते, तर त्यांना जत काहीच करायचं नाही. नुसता जत मतं घ्यायची आणि मग परत इकडं दादागिरी करायची. याच्या पलीकडे त्यांना काही करायचं नाही. आम्ही व्हिजन घेऊन आलो तुमच्याकडं. मी तुम्हाला पुढच्या 8 दिवसामध्ये शहरामध्ये आम्ही काय करणार आहे याचं एक व्हिजन आम्ही तयार केलंय. काही प्राथमिक स्टेजला केलं असेल, सगळ्याच गोष्टी आम्हाला तिथं तयार आहे, नाहीतर तुम्ही तिथं एवढे 2-3 तास तुम्ही थांबणार नाही. काही मिनिटामध्ये शहरामध्ये आम्हाला काय करायचं आहे याचं एक प्रेझेंटेशन, एक ब्लूप्रिंट आम्ही शहराची तयार करतोय आणि त्याचं प्रेझेंटेशन आम्ही तुम्हाला सगळ्यांना बोलावून देणार आहे. तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला सांगा. शहरासाठी तुम्ही हे करणं अपेक्षित आहे, शहरासाठी तुम्ही ते करणं अपेक्षित आहे, आम्ही नक्की त्याचा विचार करू. परंतु ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही लढतोय. महिलांच्यासाठी मागणी आहे की महिलांच्यासाठी काहीतरी घरात उद्योग पाहिजे. अनेक महिला मला आता भेटल्या बैठकीमध्ये की या शहरामध्ये राहणाऱ्या महिलांच्यासाठी तुम्ही घरामध्ये काहीतरी आम्हाला असा उद्योग द्या की घर बसल्या आम्हाला 200-500 रुपये मिळाले पाहिजे. तर मी आज तुम्हाला तो शब्द देत नाही, पण मी तुम्हाला हा शब्द देतो, निवडणूक झाल्याच्या नंतर, आचारसंहितेच्या नंतर 1 महिन्याच्या आतमध्ये मी एक महिलांच्यासाठी एक्झिबिशन भरवणार आहे जत शहरामध्ये आणि जवळपास 70 ते 80 वेगवेगळे स्टॉल तिथे येतील आणि महिलांच्यासाठी आपल्याला काय करता येईल याची माहिती ते आपल्याला देतील. आणि मग तुम्ही ठरवायचं आहे की यातून कुठला प्रोजेक्ट जर केला तर तो महिलांना फायदा होऊ शकतो, हे तुम्ही सांगा. मग तशा पद्धतीने मी यंत्रणा लावतो. त्याच्याबद्दल मी अधिकृत मी आता सांगत नाही, माझ्याकडे पण इतकी त्या विषयाची माहिती नाही. परंतु मी जेव्हा विट्यामध्ये मुलाखती घ्यायला गेलो तिथं मला काही महिला भेटल्या मुलाखतीच्या दरम्यान आणि त्यांनी सांगितलं की आम्ही 2-3 वेगवेगळे एक्झिबिशन महिलांच्यासाठी भरवले. मग मला तर पाहिजे जतसाठी नवीन काय आयडिया आली, माझ्या डोक्यात पहिलं जत येतं, कारण तुम्ही मला सन्मान दिलाय, तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलंय, माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, माझी प्राथमिकता आहे की फर्स्ट जत, जतसाठी जे काय करायचं ते पहिल्यांदा करायचं. आणि मग त्यासाठी मी निवडणुकीच्या नंतर 1 महिन्याच्या आतमध्ये असं एक चांगलं प्रदर्शन करून त्यामध्ये आपण एक चांगली आयडिया त्यातली घेऊ आणि घरी राहणाऱ्या महिलांच्यासाठी आपल्याला काय हातभार लावता येतोय का याचा आपण व्यवस्थितपणे विचार करू. असे अनेक विषय आमच्याकडे आहेत, परंतु आता मला आणखी 2 सभा करून गुड्डापूरला जायचं आहे. दानम्मा देवीचा दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे आणि परत मला आटपाडीमध्ये एका कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे माझा वेळ कमी आहे. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की सगळे ताकदीने माझ्यासोबत राहा. एक चान्स आम्हाला द्या, एक आम्हाला द्या, तुम्ही ना, आता जी लोक तुमच्या समोर आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारची पदं तुम्ही दिलेली आहेत, परंतु त्यांना शहरासाठी काही करता आलं नाही. दादागिरीशिवाय भाषा नाही. दादागिरी करायची गटार आम्ही काढणार, कोण काढणार? डास झाला, झाला आमच्या लोकांना बघायला पाहिजे ना, लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे. आता सगळी गेल्यावर माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून मी शिवरायांना बोलतो, तुमच्यामध्ये नसतील तर खाजगी करून शहर स्वच्छ करून टाका, कुणाची दादागिरी खपवून घेऊ नका, लोकांना इतका त्रास झाला नाही पाहिजे. आणि म्हणून आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांना तुम्ही निवडून द्या एवढी विनंती करतो. कारण ही निवडणूक झाल्याच्या नंतर जतचे अनेक प्रश्न आम्ही मिटवणार आहोत. अनेक प्रश्न जे गेल्या अनेक वर्षाचे आहेत आणि ते प्रश्न मिटवण्यासाठी तुम्ही तुमची सर्व शक्तीनिशी ताकद आमच्या पाठीमागे उभा करा, अशी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. महिलांसाठी मध्ये आम्ही दांडियाचा कार्यक्रम ठेवला. आमच्या घाटगेताई, तेलीताई, अन्य सगळ्या ताई, कुमारताई त्या लीड करत होत्या. महिला आम्हाला बोलल्या, अरे कार्यक्रम नाही आमच्यासाठी. आणि म्हणून पूर्ण नवरात्रीचा उत्सव महिलांना थोडा वेळ.